अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला एकादशी निमित्त 3 दिवसीय व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान कसं करायचं, का बरं करायचं आणि एकादशी पासून का बरं सुरुवात करायची याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठानाबद्दल खूप जण मनात भीती घालतात. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान 3 दिवसीय श्रावणामध्ये 3 दिवसीय रात्री करायला पाहिजे. खिडक्या वाजत नाही, दारा वाजत नाही, साप येत नाही, काहीही होत नाही. तुम्ही एकटं वाचा, 10 जण घेऊन वाचा, आपल्या केसालाही धक्का लागत नाही. हे मनामधली पहिले भीती दूर करा. आपल्या मनातली भीती दूर करून व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करायला पाहिजे. श्रावणात तर करायला पाहिजे, आयुष्यात एकदा तरी करायला पाहिजे. ते ते कसं करायचं काय याच्याबद्दल मी माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिले पूजा मांडणी. पूजा मांडणी न केल्याशिवाय कोणतंही फल आपल्याला भेटत नाही. बालाजी महाराजांचा फोटो आपल्या घरामध्ये असावा, तो आणून घ्यावा. पूजा मांडणी मी स्क्रीनवर दाखवेल, तशी साधी सोपी पूजा मांडणी करायची. बालाजी महाराजांचा फोटो ठेवा. आपल्याला 3 दिवस पूजा हलवायची नाही, लक्षात ठेवा. खूप जण काय करतात, पूजा हलवून घेतात. आपण व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करणार असू तर ते कोणाला सांगायचं नाही. काही काही जणांचं अनुष्ठान पूर्ण होत नाही. काही छोट्या छोट्या गोष्टी सांगतो मी तुम्हाला, हे कोणी सांगणार नाही, हे कोणत्याही पुस्तकात लिहिलेलं नाही. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करताना सवळ्यामध्ये व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करावं. गाऊनवर व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करायचं नाही. खूप जण ड्रेसवर गाऊनवर करतात, नका करू तसं, गाऊनवर करू नका. खूप जण म्हणतात दादा आम्ही मागच्या व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान केलं, एका त्याचा फोन आलता, व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान केलं होतं पण त्यांनी गाऊनवर केलं होतं. नाही चालत, नाही चालत तर नाही चालत. साडी घाला प्रॉपर. आपण हिंदू आहोत, हिंदू संस्कृतीनुसार साडी घालावी, हातामध्ये बांगड्या घालावा. 11:30 वाजता आंघोळ करायची बरोबर, आणि नंतर महिलांनी आपल्या हिंदू संस्कृतीनुसार जे साडी असेल ते घालावी. पुरुषांनी सवळं घालायचं, प्रॉपर सवळं, फक्त सवळं, बाकी काही नाही पुरुषांनी. हे केल्यानंतर 11:30 वाजता बसायचं आंघोळ करून. बसल्यानंतर भस्म लावा, भस्मांकितून भस्म लावायचं, कपाळाला भस्म. भस्म कशासाठी लावायचं? आपलं संरक्षण करण्यासाठी. हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, लक्षात ठेवा. एक एक म्हणजे याचे त्याचे व्हिडिओ ऐकून गोष्टी करायच्या नसतात. स्वतः व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान कोणी केलं असेल ते अनुभव महत्वाचा असतो.
बालाजी महाराजांनी माझ्याकडून खूप सेवा करून घेतलेली आहे. तर व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करताना भस्म लावायचं, कपाळी, दोन्ही हाताला, खांद्याला, पोटाला भस्म लावा. भस्मांकित व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान बसायचं. हातामध्ये पाणी घ्या, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या. ते घेतल्यानंतर काय करायचं, असं म्हणायचं की आम्ही एकादशीपासून, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, त्रयोदशी, मग या 3 दिवसामध्ये आम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करणार आहोत. आमच्याकडून ते निर्विघ्नपणे कोणतीही अडचण न येता व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आमच्याकडून करून घ्यावं अशी त्यांना विनंती करायची. पाणी सोडून द्यायचं, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या, पाणी सोडून द्यायचं. तुपाचा दिवा लावा, तेलाचा दिवा लावा. 21 कॉईन घ्यायचे, 21 कॉईन आहे ते घ्यायचे, 1 रुपयाचे घ्या, 2 रुपये घ्या, 21 कॉईन घ्या किंवा 21 नोटा घ्या, काही प्रॉब्लेम नाही. ते घेतल्यानंतर काय करायचं, कॉईनची पूजा करायची. व्यंकटेश स्तोत्री पोथी आहे, तुम्ही म्हणणार आम्ही मोबाईलमध्ये घेऊन वाचतो, नाही चालणार. तुम्ही पोथी घ्या, पुस्तक घ्या, 10-20 रुपयाला पुस्तक भेटतं, किंवा झेरॉक्स काढा. व्यंकटेश स्तोत्र संस्कृत वाचावे. मराठी वाचायला 4 घंटे लागतात, 4 ते 5 घंटे. संस्कृत वाचायचं व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र हे 15 ओव्याचं आहे, 15 ओवी, ओवी 15 ओव्याचं आहे. आपल्याला व्यंकटेश स्तोत्र वाचायचं असेल ते 8व्या ओवीपर्यंत वाचायचं. सर्वदेवेक शरणम सर्वदेवेक देवतम सर्वदेवम शिखामणी, तिथपर्यंतच आपल्याला वाचायचं. म्हणजे पहिल्या ओवीपासून ते 8व्या ओवीपर्यंतच आपल्याला व्यंकटेश स्तोत्र हे 20 वेळा वाचायचं आहे. आपल्याला वाचायचं किती वेळा आहे? 21 वेळा. 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे. त्यापैकी 20 वेळा हे फक्त 8व्या ओवीपर्यंत वाचायचं आहे. 21व्या वेळा पूर्ण 15 ओव्या वाचायच्या. का बरं? खूप जण म्हणतात दादा असं का अर्धवट वाचताय तुम्ही? खूप जण बाकीच्या व्हिडिओमध्ये सांगता सगळं वाचा. जेव्हा आपण अनुष्ठान करतो, कोणतंही अनुष्ठान असेल, कालभैरवचं अनुष्ठान असेल, कोणतंही अनुष्ठान करताना आपण फळ प्रत्येक वेळा वाचत नाही. आपण जसं गणपती अथर्वशीर्ष वाचतो किंवा रामरक्षा स्तोत्र वाचतो, प्रत्येक वेळा फळ नाही वाचत. आता व्यंकटेश स्तोत्र 8व्या ओळीपर्यंत वाचायचंय, मग त्याच्या पुढे काय आहे? फलश्रुती. फलश्रुती प्रत्येक वेळा वाचायची नाही. फळ प्रत्येक वेळा मला हे द्या, ते द्या, ते द्या ना, सगळ्यात शेवटी एकदाच म्हणायचं. म्हणून व्यंकटेश स्तोत्र वाचताना फलश्रुती आहे, हे जे 8व्या ओळीच्या नंतर आहे, 9वी ओळ, 10वी ओळ ही जी आहे ती फलश्रुती आहे. ती फलश्रुती आपण सगळ्यात शेवटी 21व्या टाइमला आपण ती फलश्रुती वाचावी, प्रत्येक वेळा वाचू नये. हा विषय झाला.
व्यंकटेश स्तोत्र हे करत असताना मनामध्ये भीती ठेवायची नाही. भस्म लावा, भस्म लावल्याने काय होईल, तुम्हाला संरक्षण होईल. दिवा लावायचा तेलाचा, तुपाचा. 21 वेळा वाचन झालं, कॉईन हातामध्ये घ्यायचा, हातामध्ये कॉईन घ्यायचा, वाचायचं, कॉईन ठेवून द्यायचा, हातामध्ये कॉईन घ्यायचा, वाचायचं, कॉईन ठेवून द्यायचा. हे केल्यानंतर, आणि श्रावणामध्ये खूप महत्वाचं आहे, श्रावणामध्ये खूप ताकद आहे. श्रावणामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण अनुष्ठान करायला पाहिजे. हे केल्यानंतर आपण आरती करायची. गणपती बाप्पाची आरती घ्या, बालाजी महाराजांची आरती घ्या, देवीची आरती घ्या आणि नंतर झोपी जायचं. झोपी जायचं. या 3 दिवसामध्ये ब्रह्मचार्याचं पालन करायचं. ह्या 3 दिवसामध्ये बाहेरचं कोणाच्या घरचं खायचं नाही. या 3 दिवसामध्ये वादविवाद भांडणं करायचे नाही. या 3 दिवसामध्ये तुम्हाला जर जमलं तर गादीवर झोपू नका, खाली घोंगडीवर झोपा, याच्यावर झोपा. तुम्ही म्हणणार दादा एका नवीन असेल, तुम्ही नियम पाळले, नियम आपण नाही काढले, हे असे आहेत नियम आहे. नियमात मध्ये राहून वाचायचं. गाऊनमध्ये रात्रीच्या कपड्यात वाचायचं नाही. पुरुषांनी पण वाचायचं नाही रात्रीच्या कपड्यात. आंघोळ झाली, अंग पुसायचं, पुसा, नाही पुसलं साडी घालून घ्यायची, आपल्या हातामध्ये 2 बांगड्या ठेवायच्या, कुंकू असेल हळद असेल ते लावायचं, कपाळ मोकळं ठेवायचं नाही. पुरुषांनी पण अष्टगंध गंध असेल ते लावायचं, कपाळ मोकळं ठेवायचं नाही. आपण हिंदू आहोत. हे केल्यानंतर आपण आता पहिला दिवस झाला, पहिल्या दिवशी रात्री वाचलं, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र तुम्ही सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे एकादशी, द्वादशी, त्रयोदशी हे महत्वाचं आहे, किंवा गुरुवार, शुक्रवार, शनिवार. श्रावणामध्ये तुम्ही कधीही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता, बंधन नाही. अमावस्या सोडून तुम्ही कधीही करा. उद्यापन कसं करायचं? उद्यापन करताना बालाजी महाराजांना तांदूळाची खिचडी आवडते. तांदूळाची खिचडी आहे ती आवडते. खिचडी दाखवायची, वरण भात भाजी पोळी करा तिसऱ्या दिवशी. तिसऱ्या दिवशीचे वाचन झाल्यानंतर चौथ्या दिवशी समजा, तिसऱ्या दिवशी नाही चौथ्या दिवशी वरण भात भाजी पोळी करायची, नैवेद्य अर्पण करायचं, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यायचं. आपलं उद्यापन पूर्ण होतं. आपलं उद्यापन पूर्ण होतं. वाचन करत असताना मोठ्याने वाचायचं. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षण अनिरुद्रच्च शेषादि प्रतिरेवच जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिना. मला पण पहिले संस्कृतमध्ये वाचता येत नव्हतं एवढा स्पष्ट उच्चार, पण तुम्ही रोज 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 वाचन करणार तर तुम्हाला उच्चार येणार. चुकले चुकू द्या, काही फरक नाही पडत.
आजच्या दिवशी एकादशीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जो व्यक्ती करेल, आज दिवसभरात कधी करा, सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, भगवान विष्णूंची सेवा आज करायला खूप महत्व आहे. आणि रात्रीचं 3 दिवस करायला तर अति महत्व आहे. तुमचं लग्न असेल, कार्य असेल, संतती असेल, संपत्ती असेल, सगळ्या गोष्टी ह्या व्यंकटेश स्तोत्राच्या अनुष्ठानाने प्राप्त होतात. फक्त मनामध्ये भाव पाहिजे, घाबरायचं नाही. प्रत्यक्ष मूर्ती अवतरली म्हणजे बालाजी महाराज स्वतः प्रत्यक्ष येतात, त्यांना आसन ठेवायचं. बालाजी महाराज जरी आले ना, दर्शन घ्या फक्त, कोणाची अशी ताकद नाही, घाबरायचं नाही. तुमच्या अंगावर शहारे येतील, येतात शहारे, जे मनापासून करतात ना त्यांना सांगतो मी, त्यांना शहारे येतील, घाबरायचं नाही. तुम्हाला वाटेल आजूबाजू कोणतरी आहे, आजूबाजू सुगंध येईल, हे येत असतं. दारं वाजत नाही, खिडक्या वाजत नाही, साप येत नाही, हे गोष्टी नाही येत, नाही येत त्या गोष्टी. जे येतं ते सांगतो मी. परत अनुष्ठानाचं उद्यापन करायचं, छानपैकी अनुष्ठान करायचं आणि रोज व्यंकटेश स्तोत्र वाचायला सुरुवात करायची. रोज संस्कृतमध्ये वाचा, मराठीमध्ये वाचा, रोज 3 वेळा तरी वाचावं. तुमचं आर्थिक चणचण, कर्जबाजारीपणा असेल, मन शांतीसाठी, मन स्थिर नसेल, मन घाबरत असेल तर आर्थिक उन्नतीसाठी व्यंकटेश स्तोत्राचा रोज व्यंकटेश स्तोत्र 3 वेळा किंवा 1 वेळा वाचला पाहिजे. हे व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान कोण करू शकतो? लहानपणापासून, लहान व्यक्तीपासून तो वयोवृद्धापर्यंत करू शकतो. ज्यांना खाली बसता येत नाही ते खुर्चीवर बसा, ज्यांना काही करता येत नाही त्यांनी कसंही वाचा, काही प्रॉब्लेम नाही, फक्त सवळं घालून वाचा. आपलं आसन ठेवा, कोणाच्या घरचं 3 दिवस खायचं नाही, कोणाच्या घरचं प्यायचं नाही, मन शांत ठेवायचं, छानपैकी व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आणि समाधानी राहायचं. काही मागण्यासाठी व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करू नका. हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. बालाजी महाराजांना म्हणायचं. असे खूप जण आहेत ते म्हणतात की बालाजी महाराज आम्हाला तुम्ही फक्त दर्शन द्या. गुरु भक्तीचं उदाहरण आहे गुरुचरित्रामध्ये अध्याय दुसऱ्यामध्ये जो गुरूंची सेवा करतो, गुरूंची सेवा करतो, प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश्वर प्रत्यक्ष आले आणि म्हटले की तुम्ही आम्हाला वरदान मागा. तर व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान केल्यानंतर भगवान विष्णू जर आले, ते जर म्हटले तुम्हाला वरदान मागा, तर तुमची बोबडी वळणार नाही. होतं बरं का असं. म्हणून प्रत्यक्ष देव जरी समोर आले तर तुम्हाला हात जोडा, फक्त काहीच नका मागू. देवाचं दर्शन होणं म्हणजे सोपं नाहीये. आणि कोणाकोणाला व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान केल्यानंतर देवाचं दर्शन झालं त्यांनी मला कमेंट करून अवश्य सांगा. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान 3 दिवसाचं करावं, 21 दिवसाचं करू नये. 21 दिवसामध्ये तुमचं ब्रह्मचर्याचं पालन होणार नाही. 3 दिवसाचं करा, कमी याच्यात करा, प्रपंच करून परमार्थ करायचा आपल्याला, लक्षात ठेवा. म्हणून 3 दिवसाचं व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान प्रत्येकाने करावं. मनामध्ये कोणतीही भीती बाळगू नका, न भीती बाळगता व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करा, तुम्हाला याचं खूप छान अनुभव छान येतील. झालेली सेवा मी बालाजी महाराज चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.